नहीं नहीं, मेरे को अगापुर देखना है। रुक जाओ, मैं एक काम करता हूँ, मैं एरोप्लेन से छुप के एंटर करता हूँ और किसी को पता भी नहीं चलेगा। हो गया हो गया, प्लेन का क्लियर हो गया। अभी आगे वाले प्लेन चलना है। नहीं, आगे भी और है। <laughs> भाई ये ये क्या है भाई, मैप है यहाँ पे।
ए हिरो
पार्लियामेंट।
दीदी लयच भारी केलं बरं का सोनू पण. ए सोनू सोनू अगं बाहेर माग कपडे धुवायला लय भारी दगड आहे अगं एक. अयो आपल्याला आण ना त्यो स्लॅब वरती आपल्या. हा त्यांना म्हणा घेऊन जाते वर slab. Hello friend, good morning, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सकाळीच म्हणजे सकाळी नाही, रात्री अकरा साडे अकरा वाजले आम्हाला मुंबईवरून पुण्याला येत आहेत. आणि आता सकाळी सगळ्यांना शुभ सकाळ. आणि इथं पहा गुलाब किती छान असे आले, खूप सारे गुलाब आलेत, मस्त झाडं लावलेत गुलाबाचे वेगवेगळे, पांढरं गुलाब, गुलाबी गुलाब, लाल गुलाब, लाल गुलाब. तर चला आमचे कार्टून बघा काय करतात इथं सगळे, धिंगाणा धिंगाणा चालू आहे. चल देवांश, हाय गाईज, कोण बोलणार?
वो देखो, वो देखो, पैर पैर देखो उसके जूते आईफोन के कवर है।
आणि माझं पिल्लू पेर में क्या हॅलो गाईज बोल ना. हॅलो गाईज कोण बोलणार?
हाय गाईस, काय करताय तुम्ही?
काय करता तुम्ही म्हणा? शाळेत जातो का म्हणा? मी शाळेत जातो. आणि माझा आवाज खूप छोटा आहे, छोटा.
माझा आवाज किती मोठा आहे.
आणि हॅपी रक्षाबंधन. सोनूने केलाय भात आणि संध्याकाळी राईस बनवायची तयारी. म्हणजे काय बनवायचंय? पनीर पुलाव बनवायचा आहे. सगळेजण येणार आहेत, पनीर पुलाव बनवायचा आहे.
थोडक्यात भातू
भातच मसाला भात सगळ्यांना, चपाती बिपाती काय नाही, सगळ्यांना मसाला भात. आणि श्रीचं बघा, स्वतःच्या बहिणीला गिफ्ट आणलंय आणि कालच्या धरून ते गिफ्ट रात्रीपासून ते गिफ्ट बघत बसलाय.
घूमे जा रहे हैं हमारे गिफ्ट को.
हे बघ, ये ये सई दिदी, सेजू दिदी, सरा दिदी, हे सानू दिदी आणि हे अनु अनुष्काला, अनु दिदीला बरं का आपल्या.
हम बेचारे को चिढ़ा क्यों रहे हो अनु दीदी?
माझ्याकडे कोणती चांगली?
आणि हे काजू कतली आमच्या फक्त देवांशला.
और देवांश को
आणि हे पेढा पेड्याला श्रीला, श्रीला पेढा,
काजू कतली कुठे आहे? मला द्या खायला काजू कतली.
काजू कतली.
आज आज खाएगा लेकिन आप ये सारे मैं रख लूं।
आणि श्री मस्त झोपलाय.
हो, तुम्ही मला काय म्हणलं की लगेच मी माहेराला जाणार माझ्या.
आत्ता नाही बरोबर, आत्ता नाही.
हा निघू का? निघू. चला, आबा जेवण करून झोपलेत म्हणून मी जाईना. सासर बाहेर, सासर बाहेर, बोटातच फरक आहे, बोटातच. कसं हसू येते. हिंमत नाही माझ्या नवऱ्याची भांडणं करायची माझ्या बरोबर, हे ना हो. हा चला, आम्हाला पण नाही काम आहेत. हा हो, खडा खडा कामाला लागा. नंदबाई ते सगळे येणार आहे, बहिणी येणार आहे, नंदबाई येणार आहे. हे खायची तयारी करा.
भातावर भात सगळ्यांचं, भातावर भाकर,
हा सगळ्यांना भात चपात्या करायलाच नाही का? नाही काय पण नाही द्यायची.
पुलाव भात म्हणून म्हणून
पुलाव भात म्हणून म्हणून नुसतं त्यांना बटाट्याचा भात घाला का म्हणून पनीर कुठे? थांबा थांबा, येईन येईन खाली म्हणायचं, खाली दबून दिला म्हणायचं पुलाव.
दह्यामध्ये बुडून
चेष्टा मस्करी असं समजू नका की खरं खरं आम्ही असं करतो का आमच्या नंदाला.
आमच्या नंतर एकच नंतर विचारे लई आपल्याला
चला, येणार आहे संध्याकाळी, सगळ्यांनी वाट बघा. तुमची आत्तू येणार येणार आहे?
मी तिथं काजू कतली
ए, तुमची आत्तू येणार आहे ना? तुम्हाला रक्षा म्हणलं कपडेच नाही, बसा उमलत तुम्ही तसे.
काय तुला का नाही म्हणले चाचूला
माझे पाहिजेच नाही.
अयो स्वराज म्हणते मला नाही पाहिजे. शेजू सेजू तुला यांना ते किती गिफ्ट आहे, एका गिफ्टवरच बघ देवाच्या ज्याचे राखी.
गिफ्ट पाहिजे देवांशला.
तर हॅलो गायज, आज इथं इथं असं पूल आहे वन्नाने, मग आज माझ्या आत्या येणाने हे का किती सगळे बसलेत काम करायला.
वाव मस्त. जे नको ते करायचं. सोड
ते नको बाळा, ते नको.
नको नको, चालतं बसा. अगो बाई काय बघावं आता,
मग आज बघा श्री असा पळतोय एवढा.
छोटा बच्चा
श्री
असं करत असतं.
मग इथं खूप सगळं काम चालू आहे. नंतर आपण थोड्या वेळाने. श्री हॅलो.
मग शिकलं तर होत ना.
क्या बहन भाई का प्यार चल रहा है आज, प्यार का. हे क्यूट, हे माझं क्यूट. ए स्कूलला कोण जातं ग मम्मी? ए मग कांदे गाजर दे त्याला खायला थोडं.
कांदे गाजर
गाजर मुळा देऊ का तुला खायला? मुळा आवडतो का? अयो
मटर मुठ्ठी भर केले की जायला.
मटर मुठ्ठी भर केले की गए आता. श्री कसं पळत आहे. दरवाजा बंद करू नका, बोट जात असतात. अनुष्का कुठे आहे? अनुष्का दाजी यावं तिकडे लावायची का आपली गाडी?
आणू कुठे आहे आणू?
ए, त्याला का ना पण थोडं पळून आणतो.
तो तिथं पॅन्ट आहे किंवा इथं.
नाही ना. राम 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 राम, आलो खाली एक मिनिट.
अ, त्यांना येऊ द्या वर, थांबा तुम्ही नका जाऊ वर.
चहा पाणी करून जातो.
चहा पाणी करा, काय कॉफी बिफी काय काय करायचं.
असे करते म्हणून मॅडम जमार खाते, असे करते म्हणून मॅडम जमार खाते. फुल बाय
तुम्हाला नाही आणले देवांश ते.
देवाला.
अग
अगं
ते कुठे गेले? ते कुठे गेले? मम्मी ती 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 फुलं फुलं फुलं. नंतर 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 आपले
अरे आबा खुश, आबा खुश,
वर ठेवून दे. एक नंबर.
एक नंबर.
माझी झाड बघत होते ना आता.
हा.
तिला राखी आणली, राखी आणली मी मोठी बुद्धीची, नाही मोठी बुद्धीची राखी.
तळलेले आणलेत काय? अच्छा,
माझ्या आबा ये बोल सानू माझी
सोनू भाजी आणि हो
चल चल रे.
इमर्जन्सी कॉल लावताय.
कालूराम
कुठे?
बनवली बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
काय
अय काय तुमचा प्लॅन काय चाललाय पुरी पुरींचा?
काय कुछ भी नाही, काय नाही.
हा
खरं खरं
ओले कपडे बाजूला का?
असा मेकअप केल्यावर असा घरात राडा होतो.
नीट असल्यावर
ताई ताई साडी दाखव. असा व्हिडिओ मध्ये तुझी आपल्या तिघींची साडी सेम दिसती.
हो की तुमचा जांभळा आहे थोडासा,
हो कलर माझा जांभळा आहे, तुझा लाल आहे, ताईचा लाल आहे, गोल्डन आहे, वर्षांची ब्ल्यू आहे.
गोल्डन सोन्याची सगळ्या वर्षाची सोन्याची सेम दिसत.
ठीक आहे, ही आमच्या नणंदबाईची साडी आहे. ही सगळ्या बहिणी मस्त रेडी झालं. ह्या बहिणी साहेब आमच्या, आम्ही तिघी बहिणी. निकिता निकिता अय निकिता खुळखुळा लावून आली काय? लय खळखळा वाजतंय.
तुमच्यापेक्षा भारी.
भारी.